आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय संतोषराव मुरकुटे यांची गंगाखेड येथे आमरण उपोषणाला भेट. प्रजासत्ताक दिनापूर्वी दोन आमरण व एक साखळी उपोषण. गंगाखेड तहसील समोर डोंगरी विकास परिषदेच्या वतीने एक साखळी उपोषण सुरू असून भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष मनोज मुरकुटे व मोजे पिंपळदरी येथील नागरिकांचे आमरण उपोषण सुरू असता भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय संतोषभाऊ मुरकुटे यांनी उपोषणार्थींची भेट घेऊन जनहिताय समस्या जाणून घेत सांगोपांग चर्चा केली. गंगाखेड तालुक्यातील माखणी, सिरसम, बडवणी रोडचे काम सामाजिक बांधकाम विभागाकडून निकृष्ट दर्जाचे काम होत असून सर्व कामाची चौकशी करण्यात यावी असे निवेदनावर मनोज मुरकुटे यांनी केले आहे. त्यासोबतच मौजे पिंपळदरी येथील दलित वस्तीची कामे निकृष्ट दर्जाची होत असल्यामुळे यांची कामाचीही चौकशी करण्यात यावी असे निवेदनावर पिंपळदरी येथील दिलीप मुंढे, गोविंद मुंढे यांनी केले आहे. याबरोबरच परिसरामध्ये डोंगरी विकास परिषदेच्या वतीने गंगाखेड तालुक्यातील डोंगर भागाला विशेष दर्जा देत विकास विकास निधी देण्यात यावा या मागणीसाठी वेळोवेळी ज्येष्ठ नागरिक पंडितराव घरजाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत असतानाच तेवीस जानेवारी रोजी या परिसरातील सर्व गावातील नागरिकांच्या वतीने साखळी उपोषण करण्यात येत आहे. या तीनही जनहिताय आंदोलनाला भेट देण्यासाठी विविध पुढारी कार्यकर्ते येत असतानाच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय संतोषभाऊ मुरकुटे यांनी भेट घेत अन्यायग्रस्त नागरिकांच्या समस्या जाणून सविस्तर चर्चा करत उपोषणार्थींचे सर्व माहितीस्तव निवेदन देत समस्या सोडवण्याचा पाठपुरावा करणार असल्याचे संतोषभाऊ मुरकुटे यांनी याप्रसंगी आपले मत व्यक्त केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विठ्ठलराव रबडदे, ॲडव्होकेट व्यंकटराव तांदळे, माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंढे, नंदकिशोर बलोरे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.